वर्धा ते शेगाव दोनशे पन्नास किलोमिटर सायकलवारी. शेगाव सायकलवारी यंग सायकल रायडर्स वर्धाचा अभिनव उपक्रम. यंग सायकल रायडर्स वर्धेची सायकलवारी थेट शेगावद्वारी. वर्धेतील असा एक सायकल समूह आहे की जो सायकल जनजागृतीसाठी काही ना काही उपक्रम राबवित असतो. ह्याचाच एक भाग म्हणून वर्धा ते शेगाव सायकलवारी दिनांक एकोणतीस जून रोजी पहाटे चार वाजता वर्धेवरून यंग सायकल रायडर्सचे अध्यक्ष पंकज सराफ यांनी हिरवी झेंडी देत वारीला सुरुवात केली. वर्धा, पुलगाव, कारंजा लाड, बार्शी टाकळी, बाळापूर व शेगाव या मार्गाने ही सायकल वारी निघाली व त्यांनी अवघ्या सोळा तासात गजाननाच्या गजरात सायकल रायडर्सनी वारी पूर्ण केली. कारंजा लाडला गुरुमंदिर येथे दर्शन व महाप्रसादाचा आनंद घेऊन राईड पुढे निघाली. वाखाणण्याजोगे म्हणजे सहासष्ट वय वर्षाचे मोरेश्वर गोमासे रायडर नेव्ही ऑफिसर हे देखील यामध्ये सहभागी झाले व श्रींच्या गजरात वारी पूर्ण केली. यंग सायकल रायडर्सने सायकल वारी करण्यामागील उद्दिष्ट मांडले की सायकल चालवण्यामागची लोकांमध्ये लोप होत चाललेली सवय हे हेरून त्याची जनजागृती करण्यासाठी व सायकलिंगमुळे शरीराला, पर्यावरणाला व निसर्गाला अनेक फायदे आहेत. या सकारात्मक गोष्टी लोकांसमोर मांडणे आणि लोकांना सायकल चालवण्यासाठी प्रवृत्त करणे आणि असेच उपक्रम भविष्यातही करीत राहू असे अशी त्यांची धारणा आहे. त्यावेळी भूषण तिमांडे, प्रसन्ना चौधरी, राहुल ढोक, वैभव बोरकुटे, सचिन गरपाड, सचिन मेघे, मोरेश्वर गोमासे, सचिन महल्ले, वैभव होटे यांचा शेगाव सायकलवारीमध्ये सहभाग होता. ब्युरो रिपोर्टर तुषार रेड्डीवार, navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा द्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, एस एस एन जे महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग अकरा व बारा कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग अकरावी व बारावी M C V C horticulture, electrical, food products technology, B A भाग एक, दोन व तीन मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. बी कॉम भाग एक, दोन, तीन मराठी, इंग्रजी माध्यम, एम ए भाग एक व दोन मराठी, इतिहास, एम कॉम भाग एक व दोन मराठी, इंग्रजी, B S C chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे बी ए, बी कॉम इंग्रजी आणि मराठी माध्यम, एम कॉम व एम बी ए इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज computer lab, M P S C, U P S C, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग अकरावी व बारावी B A, B Com, B S C, M A व एम कॉम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना एन सी सी घेण्याची सुवर्ण संधी.
फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत M S R T C bus सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य. संपर्क सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर छप्पन्न अडोतीस वर संपर्क करा.